नमस्कार मित्रांनो, आज नवरात्रीची सातवी माळ आहे. भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज सातव्या माळेला आई तुळजाभवानीची आरती कशी करतात, तुळजाभवानीचं कसं रूप आहे आणि किती जणांच्या अंगामध्ये वारा आलेला आहे आणि भक्तीचा महापूर कसा आलेला आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आज आपण तुळजाभवानीची आरती पाहूया. नमस्कार मित्रांनो, आज नवरात्रीची सातवीला माळ आहे बघा. नवरात्र उत्सव निमित्त आई तुळजाभवानीला अशी नटवलेली आहे बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता आपण तुळजापूरच्या माय भवानीची आरती पाहूया.
गन्धद्वारां नरसां नित्यपुष्टां करि.
वन्दनं कृत्वा नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, यमाय स्वाहा, उदानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय ब्रह्मणे नमः, नैवेद्यं समर्पयामि. उत्तरापोषण उत्तरापोषण आचम्यं केशवाय नमः, माधवाय नमः. मुखवासार्थे पूगीफल तांबूलं समर्पयामि.
आरती तुझे माये, भवानीचे पाये. युग युग माये, आरती तुझे माये. पौष पौर्णिमेचे भक्त येती आंधळा पांगळाचे अंबा प्रसन्न होती. आरती तुझे माये, भवानीचे पाये, दर्शन युग युग माये, आरती तुझे माये. ओ यमुनागिरी पर्वत तुझा, अंबा डोंगरीचा राजा, सांगा कोण विदास, अंबे दासनी तुझा, आरती तुझे माये, भवानीचे पाये, दर्शन दोष जाती. आरती तुझे माये, कल्लोळ गाये पापपुण्य गंगावासे, अंबा प्रसन्न होती. आरती तुझे माये, दर्शन दोष जाती. ये ये आरती तुझे माये. दुर्गे दुर्घट तुझ विन संसारे, सनातनाचे करुणा विस्तारे. आरे वारी मरणाचे वारे, वारी पडलो. जय देवी जय सुरमर्दिनी. जय देवी श्री भवानी भवानी पाहता तुझ ऐके नाही ना बोलले का काही विवाद पडता पडले प्रवाहे. पावटलवलाय जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी. प्रसन्न वदने प्रसन्न होती जगाचा दुःखापासून थोडी बलपाशा कोण पुरविला नरहर तल्लीन झाला पद पंकजले. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी. सुरवर ईश्वर वर दे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. सती संगती सती संगती हवळाचार जगदंबेचे मूळ माहेर रेणुकाचे मूळ माहेर. डोंगर दिसतोय पार उजव्या डोंगर उजवा डोंगर दिसतोय पार उजवा डोंगर दिसतोय पार. सोनेरी कळस झळकेवर सोनेरी कळस झळकेवर. चौरंग्याच्या गिरजा पार चौरंग्याच्या गिरजा पार. कुंड बाजूवर गेली कुंड बाजूवर. समया लावून हवळ्या चार हवळ्या लावून समया चार. मकर बांधले पानयात मकर बांधले केळीयात. पारलं उडतंय येलूवर पारलं उडतंय आंबेवर. कापूर जळतोय पावली भार नारळ फुटतोय आसना भार. जगदंब बसली आसनावर पुजारी बसलाय गादीवर. किती जणाचा झाला गजर किती जणाचा होतो गजर. बाळ जोगती बिनबी मोर बाळ जोगती आंबे पुढे.
जगदंबेला विनवितो, मराठी आरती करतो, रेणुबाईला विनवितो. युगे 28 मुखवारे ओढा, रामांगे रखुमाई दिसती शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्मा वेगळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा जीवलगा. जय देव जय देव तुळशी माळा गळा देऊन सखे. देव सुरवर जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या भावे जीवलगा. जय देव जय देव गंगवे नाद. हरी पांडुरंगा. जय देव जय ओ त्या कुरवंड्या येते हे मध्ये शिंद्या पताका वैष्णवनाथ ते पंढरीचा महिमा वर्णावा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. माये वल्लभा जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, भोजन येती. चंद्रभागे मध्ये स्नान जे करते, जय जय हे रामा होय मुक्ते. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा. जय देव कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूर नीराञ्जनं दीपं वैराजा उदय उदय. वैजंत देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेह नाकं यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसन्नाय नमो वयं शरणाय कुर्महे. हरे कामान काम कामाय मह्यं.